नमस्कार मी सुधाम राहणार सासुरी माझे वडील भाऊ भाऊजाई कुठल्या हा शेतीच्या कानावर त्रास देतात पाईपलाईन फोडतात गोरचे सामान फोडतात मी पोलिटेशनला तक्रार द्यायला गेले तर मला टाळ करतात या उद्या या सकाळी असे करून माझी तक्रार घेत नाही उलट माझ्यावरच गुन्हे दाखल करतात काय तुमचं नुकसान काय केलं माझे बागेचं झाडं तोडले छटणी करताना आम्हाला छटणी करू दिली नाही आता परवा दिवशी आम्ही तारखेला बारशी आला असताना कोतण्याला आमच्या भावाना सांगितलं की आम्ही तारखेला जातोय तू इथे जाऊन त्यांचा पाईपलाईन फोड बोर फोड काय करतात बघू असं म्हणून सांगतो बाबा त्यांनी असं ही तिसरी वेळ आहे त्याची तिसरी वेळ त्यावर तुम्ही वैराग पोलीस स्टेशन मध्ये तक्रार दाखल केली हो मागं दोन वेळेस गेलो तक्रार दाखल करून घेते येते पंचनामा करते जातात त्यांना बोलवते सोडून देते त्याच्यावर गुन्हा दाखल झाला का। नाही काहीच नाही गुन्हा दाखल नाही काय नाही काल वैराग पोलीस स्टेशन मध्ये काल किंवा परवा दोन दिवसामध्ये काय प्रकार घडला होता कशासाठी म्हणजे काही मारहाण वगैरे कोणाला काही झालं परवा दिवशी आम्ही तक्रार द्यायला आल्यानंतर आम्ही तिथे गेटच्या बाहेर आम्हाला त्यांनी तिघांनी मारलं बोलत विक्रम शहाजी आवारे दळशंकर आवारे आणि आशाबाई आवारी तू तक्रार गेला त्याच्या विरोधात आम्हाला आमच्यावर गुन्हा दाखल केला आमच्या एकशे सात तुमच्यावरच गुन्हा दाखल आम्ही त्यांच्या मुलाला मारले नसताना पण त्यांनी म्हणले की माझ्या मुलाला एकट्याला गाठून मारता तुम्हाला आता मारता काय काय तुला जा असं म्हणायचं ते असं काय करतात त्याचं कारण सांगा ही जमिनीसाठी वाटप म्हणजे जमिनीसाठी वाद आहे वडील जमीन आहे जमीन आहे टोटल चौदा एकर यातली वीस वर्षाखाली सात ते आठ एकराचं कोर्टा वाटप झालेलं आहे दोन हजार वीस साली हे आमच्या वडिलांनीच माझ्या मुलांना बक्षीस पत्र करून दिले अडीच एकर जमीन आणि त्याच्या नावावर अडीच एकर करून दिली आणि आईच्या नावावर चार एकर आई माई झाल्यानंतर आमच्या दोघांचे नाव लागले दोन दोन एकर आहेत बरोबर पण हा जी वीस जी वाटापत्र झाले कोर्टात की माझ्या नाव त्यावेळेस पावणे चार एकर जमीन झाली हा दोन एकर जमीन माग तुम्हाला वागायचे असं का म्हणजे परत का माग त्यावेळेस त्यांनी त्याचा हक्क सोडून दिलेला त्यातला माझा यांचे हक्क नाही म्हणून तसं तुमच्याकडे कागदपत्रे पुरा माझ्याकडे कागदपत्रे कोर्टाची नकल आहे सात बारा आठ कोर्टाच्या हुकुमनाम्याचा आहे मग हे पोलीस स्टेशनला सर दाखल असताना पोलीस स्टेशनला दाखवलं असताना पोलीस स्टेशनमध्ये आम्ही याला काय करू शकणार तुमचं दिवाणी आहे तुम्ही कोर्टात जावा दिवाणी असल्यामुळे कोर्टात जा कोर्टात जावा म्हणजे तुमचं फौजदारी असलं तर आम्ही त्यांना आठ टाकू असे करू मी म्हणलं साहेब फौजदारी असल्या अगर दिवाणी जर असले तर आम्हाला त्रास आहे ना त्याचा ज्यावेळेस पोलीस स्टेशन मध्ये तुम्हाला मारहाण झाली त्यावेळेस तिथं पोलिसांनी तिथली ऍक्शन घेतली गी नाही का त्यांच्यावर काही हो कारवाई केली नाही काही नाही काय म्हणून तुम्ही बारशी लावली का आमची ती दखल घेणार म्हणून आम्ही पोलीस स्टेशन लावलो बरं तिथं तुम्ही अर्ज केला का हो अर्ज दिला आम्ही परवाच अर्ज दिला आमच्या पुतण्या तोडफोड केल्यानंतर ते म्हणतात की मेन साहेब आल्यानंतर त्यांना समोर उभा करून मग ऍक्शन घेऊ आज तिसरा दिवस आहे वय बसत नाही त्याचं म्हणून त्याच्यावर गुन्हा दिलेला नाही अल्पवय नाही तो हा सतरा वर्षाचा तरी मध्ये अल्पवय नाही त्याच्यावर गुन्हा होत नाही असं जर होत गेलं तर साहेब उद्या तू एखाद्याला जीव मारत मग तुम्ही उद्या मला राहू काय अल्प नाही होऊ ना शकत नाही जीव मारायची तर धमकी आमच्या मुलाला धमकी देतो तुम्ही जर शेतात आला तर जीव मारायची धमकी देतो दे की कारण तुमच्या आई बाप नाही तोपर्यंत तुमचं तुम्हाला संपवतो तुमच्या आईबापाला संपवतो असं धमकी घालते शेतातलं काय काय नुकसान केलं शेतातलं सगळं बेल आता ओट गेला पवार दिला नाही सगळी मोडतोड केली ना, आणि अजून येऊन घरात घुसला पुन्हा बाहेर आणला पळून चालला म्हणून आम्ही दोघा त्याला गाडीवर टाकलं पोलीस स्टेशनला घेऊन आला तरी पण त्यानं म्हणायला लागला की तिथे पोलीस स्टेशनला आलं तर आम्ही पैसे बटन नाही शिवताना म्हणलं आम्हाला याने काठीनं मारले कारण ती पंप काढताना त्याचा पंप ती लोखंड त्याच्या स्वतः कडून लागलं ती आमच्यावर आळ घेतला त्यानं आणि पोलिसांनी की त्याला पुन्हा सरकार दाखवण्यात लावलं आणि आमच्यावरच केस केली त्यानं त्यावेळेस मी त्यांना दिवसभर पुन्हा करून जा एच केस आमच्यावर गेली त्यावेळेस त्याला लागले ती मोडताना त्याच्या पायाला लागले ती मला साहेब बाबा मला हल आम्ही हाल तर आम्ही आता तर मला जस्ट एक वीस मिनिटांपूर्वी आम्ही फार होतो तिथली तारीख करून आम्हाला घरच्या मुलांना फोन केल्यानंतर आम्ही फास्ट केल गाडीवर गेला तर आम्ही म्हणजे तुमच्यावर की तुमचा भाऊ आणि पुढे अन्याय करतो आणि दुसरीकडे पोलीस प्रशासन तुमची दखल घेत दखल घेत नाही आता पुढची भूमिका तुमची काय असेल आम्हाला याचा न्याय मिळावा नसेल तर आम्ही उपोषण बसणार आहात बरं पोलीस स्टेशन दखल घेत नाही चोवीस तास काय मी नवऱ्याला धरून बसणार आहे का नवऱ्याच्या माझ्या जीवाला धोका लेकरांच्या जीवाला धोका लेकर शाळेत जायची बेई लागली घरात बसायला लागली मग मी बाई माणसांनी तर माझी किती ताकद आहे है। मग ह्यांना सारखं चार जागी एकट्याला गाठून मारते मग त्याच्यावर मी लागत मग मी पोलीस स्टेशन दखल घेत नाही मग आम्ही कुणाच्या जीवावर जगणार आमची दोन ठिकाणी जमीन आहे एक गावाच्या अलीकडं एक गावाच्या पलीकडे आहे तिकडे गेले की वाघायचे काय करतो का जमीन कायच करतो तिथलं जमीन झालं काहीच करू द्यायचं आता सध्या आम्हाला आज प्यायची पाणी पंचायत आहे एवढं प्यायला येतो पाणी ती सुद्धा बंद करून टाकली आणि शेजारीच पाणी भरती घेऊन द्यायचं पिकाचं नुकसान हो बोरचं पिकाचं पीक काढायला आली काढू द्यायचं नाही त्या जनावर सोडायची त्याचे सुद्धा पोट आहेत माहेर सगळे पुरावे तुमच्याकडे आहे सगळे पुरावे जनावर सोयाबीन मध्ये बांधले त्याचे सुद्धा पोट आहेत तुमची मागणी अशी आहे की तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे हे आमचं कोर्टात चालू आहे मी मग कोटा कोर्टात ठीक आहे ज्या दिवशी कोटा आम्हाला सांगितलं वाही जमीन त्याची आहे त्याची आहे तोपर्यंत तुम्हाला जमीन अडवायचं तसं काही अधिकार नाही तुमच्या नावावर सगळं क्षेत्र असतात माझ्या नावावर एक तीन ते सात बारा आठ असे पेट असताना सुद्धाही करू देत नाही ह्यांच्यापासून आम्हाला पासून आमच्या जीवाला पाच जणांचा धोका आहे की सारखं आम्हाला धमकी घालते ती सारखा आमच्या पाठी असते ती चोवीस तास काही नवरात्र मी राखून बसणार नाही ना कारण पोटाला खायला लागते म्हणजे ट्रॅक्टरवर कामाला जाते ती घराच्या hmm. भोवताली ह्यालपाटा घालते ती चक्र घालते ती बघते ती आधी म्हाताऱ्याला मुरे करते कोणाही सगळी येऊन एकत्र येऊन आम्हाला मारते ती ते असा त्रास देते ती आम्हाला पहिल्यापासून नाव सांगितलं